आणि बाळ्यामामा आणि मी एकदम जवळचे मित्र आहोत. आमच्या दोन मिटिंग माझ्या ऑफिसलाच झालेल्या आहेत. यापुढेही बघूया, आणखीन 8-15 दिवसामध्ये ज्याचा जोर असेल, ज्याचा चांगले रिपोर्ट येतील, दोघांपैकी एक उमेदवार उद्या महाविकास आघाडीने तिकीट दिलं म्हणून काय बाळ्यामामा लढतीलच असं नाही. जर माझा जोर दिसला तर तेही माझ्याबरोबर असतील, ते माघार घेतील. दोनपैकी एक आम्ही करू इलाज. जर जशा परिस्थिती म्हटलं तर दोघंजण समविचारी आहोत. आणि जर ठरलं का बाबा एकानेच उभं राहायचं, ज्याचा जोर असेल, सामाजिक गोष्टी बघितल्या जातील, 15-10 वर्षातल्या केलेल्या कामाचा अहवाल दोघांचा पण बघितला जातील, प्रत्येक गावपाड्यावरती कोण कितीपर्यंत पोहोचलेलं आहे, या सगळ्या गोष्टीचा 2-3 टीम लावून आम्ही सर्वे करू. व्यवस्थित वाटलं, पण तसं जर आम्हाला वाटलं का खरोखरच खूप कठीण आहे तर त्या अशा गोष्टी केल्या जातील. आणि जर सोपी निवडणूक वाटली तर काय नाही, लढू हसत खेळत आम्ही. आम्ही तर दोघेजण मित्रच आहोत. त्यांना मी सांगेन तुम्हाला काय बोलायचं ते विरोधकांवर बोला, मी माझं चांगलं काम करत जाईन, मी माझा पुढचा अहवाल जो आहे कामाचा हा चांगला देत जाईन, पुढे काय करणार आहे, आधीचं विजन आणि पुढचं विजन या गोष्टी समाजापुढे मांडेन.